नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज सकाळी खूप थंडी पडली होती, म्हणून सगळ्यात आधी गरमागरम पोह्याचा नाश्ता केला आणि टिफिनसाठी मेथीची भाजी आणि चपाती बनवून घेतली. त्यानंतर एक डाळिंबसुद्धा छान कट करून घेतलं आणि ते सुद्धा एका डब्यात पॅक करून घेतलं. टिफिन छान पॅक करून घेतला आणि तयार होऊन मी चालले ऑफिसला जायला. तसं आज ऑफिसला जायची अजिबात इच्छा नव्हती, कारण दोन दिवसाच्या सुट्टीनंतर आज ऑफिसला चालले होते आणि सुट्टीनंतर ऑफिसला जायची अजिबात इच्छा होत नाही. सुट्टीनंतर लेट होऊ नये म्हणून आज लवकरच ऑफिसला जायला निघाले होते आणि ऑफिसमध्ये छान ख्रिसमस सेलिब्रेशनची तयारी चालली होती आणि छान ख्रिसमस ट्रीसुद्धा लावली होती. ऑफिसमधून आज लवकर घरी आले, कारण परवा माझ्या बेस्ट फ्रेंडची एंगेजमेंट आहे आणि ती माझ्या घरी मेहंदी काढण्यासाठी येणार होती. ही आहे मी तिच्या हातावर काढलेली मेहंदी. तुम्हाला मेहंदी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching.